ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. औराद शहाजनी हद्दीत जुगार अड्ड्यावर छापा, चौऱ्याहत्तर व्यक्ती विरोधात गुन्हा दाखल, दोन कोटी अठ्ठावीस लाख त्र्याहत्तर हजाराचा मुद्देमाल जप्त. लातूर पोलीस अधीक्षक सुमय मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांनी त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारावर रात्री एक वाजण्याच्या सुमारास पोलीस ठाणे औराद शहाजनी हद्दीतील मौजे तांबाळा शिवारातील एका शेतामध्ये परवानाधारक क्लबमध्ये तिरट नावाचा जुगार खेळत असलेल्या ठिकाणी छापेमारी करून चौऱ्याहत्तर इसमांवर कारवाई केली.
ठीक आहे. पहिले हम शनिवारीच्या रात्री अकरा तारीख रात्री दहा वाजता आम्हाला माहिती मिळाले, गोपनीय माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही एस पी सरांच्या मार्गदर्शनानुसार एक टीम बनवले, ज्या टीममध्ये दहा लोकांच्या टीम आहे, ज्या टीममध्ये सात अंमलदार आहे, दोन P S I rank officer आहे, एक एस डी पी ओ होते. त्यानंतर आम्ही इथून चाकूर ते निघून निघलो आहे. अंदाजे सव्वा वाजता आम्ही छापा टाकला आहे त्या ठिकाणीवर आणि सुमार चौऱ्याहत्तर आरोपी पकडलेले आणि दो करोड अठ्ठावीस लाखचा मुद्देमाल जप्त केली आहे. त्यानंतर पुढील कारवाईसाठी आणि एफ आय आर दाखल करण्यासाठी मदतसाठी औराद शहाजहानी पोलीस ठाण्याच्या फोर्सला बोलवले. त्यानंतर एफ आय आर दाखल केले. एफ आय आर गॅम्बलिंग ॲक्टप्रमाणे आणि I P सीमध्ये एक सौ वन वन एटी एट कलमप्रमाणे दाखल केलेली आहे.